जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तुम्ही पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आमच्या सासूबाई बनवणार आहेत आळूची भाजी फतगत. तर मैत्रिणींनो, चला आपण पाहूया. इथे एकदम फ्रेश असे अळूचे पानं घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. अळूचे पानं असे लाल कोराचे पाहिजेत, गावरान असतात ते. याच्याने अशी गळ्याला खरखर काच येत नाही. तर आता अळूच्या पाण्याची भाजी बनवायची आहे, तर त्याकरता इथे अळूचे पानं असे बारीक आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, इथे सासूबाई माझी भाजी बनवणार आहेत आणि असे पानं आपण बारीक करून घेतले. इथे हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे आणि खोबरं घेतलेलं आहे, असे काप करून घेतलेले आहेत. तर चला आता आपण पाहून घेऊया. इथे कुकर ठेवणार आहे, कुकरमध्ये गरम पाणी. तर इथे आपल्याला लागेल इतकंच पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं आळूची भाजी जी कापले ती बुडेल इतकं, जास्त एकदम पाणी नाही ठेवायचं. आता इथे एक तांब्याच्या वर थोडं पाणी मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ही भाजी चिरलेली घातलेली आहे. आता आपण हे जे खोबऱ्याचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत, थोडे पातळच कापायचे आहेत. आता आपण शेंगदाणे पण घालून घेऊया. तर ही भाजी श्रावण महिन्यात भरपूर इकडे बनवतात. आता हरभऱ्याची डाळसुद्धा घालून घेतलेली आहे आणि थोडंसं मी इथं तेल घातले. तेलामुळे आपल्या भाजी थोडी लवकर शिजायला मदत होईल. तर मैत्रिणींनो, श्रावण महिन्यातली ही स्पेशल भाजी अळूची फतगत. तर पाहू शकता तुम्ही इथे आमच्या इकडे खानदेशामध्ये नेहमी म्हणजे बनवतात, या महिन्यामध्ये आवडून खातात. तर इथे आता मी साहित्य घेतलेलं आहे. गूळ घेतले मी, इथे आमसूल म्हणजे कोकम घेतलं आहे, इथे लाल मसाले, हळद, धनापूड, जिरं आणि गरम मसाला घेतलेला आहे आणि इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे अशा पद्धतीने हे मसाले घ्यायचे आहेत आपल्याला, तुम्ही पाहू शकता. आणि गूळ असा आवडीने आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण भाजी शिजली का नाही पाहून घेऊया. तर बघा, मस्तपैकी भाजी आपली शिजलेली आहे. तर तुम्हाला सांगू का, इथे मी सहा सात शिट्या करून घेतलेल्या आहे, कारण शेंगदाणे शिजायला वेळ लागतो. आणि इथे सासूबाई आता भाजी आता बनवायच्या तयारीत आहे. ते भाजी आता तांब्यामध्ये थोडं पाणी घेऊन घोटून घेतात, हे जुन्या जी जुनी पद्धत आहे त्याचप्रमाणे.
तर घोटून झालेली आहे आपली भाजी. आता एका पातेल्यामध्ये तेल घालून घेत आहेत. हे पहा, इथे अख्खा लसणाची फोडणी दिली, म्हणजे हे जुन्या थोड्या पद्धतीने बनवत आहेत, जी खूप जुनी पद्धत त्यांची पहिल्यापासून जे बनवत आले. आता इथे फोडणीला लसूण घातला आहे आणि त्याच्यानंतर इथे आमसूल म्हणजे आपलं कोकम घातले. आता हे सर्व मसाले घालून घेतलेले आहेत बघा तेलामध्ये. आता आपण ही जी घोटलेली भाजी आहे ती घालून घ्यायची आहे. ह्या भाजीनी ही भाजी प्यायला खूप छान लागते. थोडी कमी तिखटीची बनवली तर मला तर प्यायलाच आवडते. आता इथं बेसन पीठ बघा, असं पाणी घालून थोडं पातळ करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठा होत नाही आणि मग घालायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने पाहू शकता. आणि आमच्या सासूबाईंच्या हातची भाजी खूप टेस्टी लागते खायला, खूप छान लागते आणि मी त्यांनाच बनवायला सांगते. तर बघा इथे आपल्याला घट्ट, जास्त घट्ट, कमी असं त्या पद्धतीने इथे पाणी घालायचं आहे. आता चवीनुसार मीठ घातलं आहे. थोडं घट्ट वाटलं म्हणून अजून पाणी घातले. आता राहिला गूळ, तर गूळसुद्धा घालून घेतलेला आहे. बघा आता गूळ घातला आहे आणि आता थोडं आपल्याला ही भाजी अशी हलवून घ्यायची आहे आणि मध्यम गॅस करून उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा एकदम खळखळ मस्त उकळायला लागलेली आहे भाजी. वाव, एकच नंबर आणि सुगंध पण छान आलेला आहे मस्त. आणि तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आता माझ्या सासूबाईंना ही प्यायला देणार आहे मी थोडीशी. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.